महाराष्ट्र सरकारने एक नवीन योजना चालू केलेली आहे आणि त्या योजनेचं नाव आहे महाराष्ट्र मुख्यमंत्री वयोश्री योजना. आता बघा, ही महाराष्ट्र मुख्यमंत्री वयोश्री जी काही योजना आहे ती योजना आता महाराष्ट्र सरकारने चालू केलेली आहे, म्हणजे या महिन्यात चालू केलेली आहे. आता आपल्याकडे चालू आहे मार्च महिना. आता तर ह्या योजनेचं नेमकी बाबा काय गणित आहे, नेमकी कोणाला भेटणार आहे, आता त्याची आपण माहिती घेणार आहोत. आता एकंदरीत राज्य सरकारकडनं नागरिकांसाठी विविध योजना ह्या येतच असतात. त्यातलीच एक योजना म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना. आता राज्यातील 65 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता ज्येष्ठांमध्ये वयोपरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा निराकरणासाठी आवश्यक उपकरणे सुद्धा त्यातून तुम्हाला खरेदी करता येणार आहेत. आता बघा, एकंदरीत आता ह्या योजनेचं स्वरूप काय आहे. आता तर आपण तसा विचार केला तर बघा, राज्यातील 65 वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि जर त्यांना वयानुसार आता काय म्हणतो आपण, वय झालं मग काही ना काही आजार येत राहतात, व्याधी येत राहतात आणि त्याच्यावरती मात करण्यासाठी आता एकंदरीत महाराष्ट्र सरकार एक रकमी जे आहे ते 3000 रुपये ह्या लाभार्थींच्या थेट बँकेच्या खात्यामध्ये टाकणार आहे. आता ह्या योजनेचं स्वरूप काय आहे? आता ही योजना बघा, आता ही योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि त्याच्यामध्ये पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता किंवा दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने आणि उपकरणे खरेदी करता येतील. आता त्याच्यामध्ये कोणते उपकरण आहे ते बघा. आता म्हणजे एकंदरीत तुम्हाला हे 3000 रुपये तुम्हाला एक रकमी थेट तुम्हाला भेटणार. आता ते कशासाठी भेटणार आहे तर ते तुम्हाला बघा, तर ते तुम्हाला मन स्वास्थ्य केंद्र, नंतर योगोपचार केंद्र आणि मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र इत्यादी ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण जे आहे ते प्रशिक्षण देण्यासाठी 3000 रुपये देणार. आणि बाकी तुम्हाला ही खालची जी काय उपकरणं आहे तर त्या उपकरणांसाठी सुद्धा सरकार पैसे देणार आहे. आता त्याच्यामध्ये बघा, तुमचा चष्मा, परत श्रवणयंत्र म्हणजे कानातलं मशीन, परत ट्रायपॉड आणि त्याच्यानंतर stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, परत नी ब्रेस, त्याच्यानंतर परत कंबर बेल्ट आणि त्याच्यानंतर आपण काय म्हणतो परत सर्वायकल कॉलर. आता ह्या सगळ्या वस्तूंसाठी तुम्हाला जे आहे तर ते तुम्हाला गव्हर्नमेंट पैसे देणार आहे. आता याच्यासाठी कागदपत्र कोणते बघा. आता याच्यासाठी कागदपत्र सोपी आहे. तुमचं काय आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल ते, आणि तुमच्या बँक कोणतं गव्हर्नमेंट बँक म्हणजे सरकारी बँकेमध्ये जे तुमचं एखादं खातं असेल त्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट साईजचे 2 फोटो, आणि परत स्वयं घोषणापत्र, म्हणजे आता स्वयं घोषणापत्र म्हणजे काय का बाबा मी अमुक अमुक व्यक्ती, माझं वय एवढं एवढं आहे, माझी जन्मतारीख एवढी आहे, असं तुमचं वाले स्वयं घोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. आता म्हणजे जर समजा तुमच्याकडे याच्यात समजा कोणाकडे समजा आधार कार्ड तर सगळ्यांकडे असतंच, मतदान कार्ड असतं, पण कोणाकडे जर नसलं तर मग गव्हर्नमेंटचं कुठलंही तुम्हाला ओळख पटवण्यासाठी दिलेलं डॉक्युमेंट हे तुम्हाला चालेल. आता याच्यात लाभार्थीचे निकष काय आहे ते निकष आपण बघूया. आता याच्यामध्ये लाभार्थीचे निकष बघा, ही जी काही योजना आहे ह्या योजनेत अंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी 31 डिसेंबर 2023 रोजी अखेरपर्यंत 65 वर्ष पूर्ण केले असतील अशी नागरिक ह्या योजनेसाठी पात्र समजले जातील आणि 65 पेक्षा जास्त सुद्धा हे नागरिक ह्या योजनेमध्ये चालणार आहेत. आता तर ही महत्त्वाची अट झाली. पण दुसरी अट काय आहे का त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा त्यांनी आधार कार्डसाठी त्यांनी गव्हर्नमेंट कुठल्याही संस्थेमध्ये असेल त्यांनी त्यासाठी जो अर्ज तो त्यांनी केलेला असावा आणि त्याची पावती त्यांच्याकडे असली पाहिजे. जर तुमच्याकडं जर समजा आधार कार्ड नसेल तर तुम्हाला स्वतंत्र ओळखपत्र असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकार्य असेल. आणि त्याच्यानंतर बघा आणखीन एक अट आहे का म्हणजे लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य आणि किंवा आपण म्हणूया केंद्रशासित सरकारच्या इत्यादी कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळवल्याचा सादर करू शकतो पुरावा. त्यासाठी उत्पन्नाची जी मर्यादा आहे तर ह्या लाभार्थ्याचं कौटुंबिक उत्पन्न हे 2 लाख रुपयाच्या आतमध्ये असावं आणि याबाबतचे स्वयं घोषणापत्र त्यांनी करावे लागेल. आणि आणखीन महत्त्वाची त्याची अट आहे का पर सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे आणि का त्याबाबतचे सुद्धा स्वयं घोषणापत्र आपल्याला द्यावे लागेल. आणि त्यानंतर मग असं आहे का एकंदरीत पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात 3000 रुपयाचा थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेच्या अंतर्गत जी काय आहे ती उपकरणं आपल्याला खरेदी केल्याचे तसेच मन स्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे प्रमाणपत्र 30 दिवसांच्या आतमध्ये द्यावे लागेल. आणि म्हणजे काय आहे बघा, आता ही सगळ्यात महत्त्वाची जी काय महत्त्वाची अट आहे बघा, हे काय आहे, पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यातून 3000 रुपयाचा थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेच्या अंतर्गत विहित केलेली उपकरणे ही तुम्हाला खरेदी केल्याचे तसेच मन स्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त आणि समाज कल्याण यांच्याकडे प्रमाणित करून संबंधित सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवरती 30 दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील, अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. आणि म्हणजे काय आहे का, गव्हर्नमेंटने तुम्हाला 3000 रुपये जर दिले तर तुम्हाला त्याच्या तर तर मग त्या पैशातून तुम्हाला का जे तुम्ही मनस्वास्थ्य केंद्राद्वारे तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावे लागेल आणि तुम्ही कोणती वस्तू खरेदी केलेली आहे तर त्या वस्तूचं सुद्धा तुम्हाला काही ना काही डॉक्युमेंट हे तुम्हाला समाज कल्याण विभागाकडं किंवा त्यांच्या पोर्टलवरती अपलोड करावे लागेल. आणि तसं जर नाही केलं तर मग ही रक्कम म्हणजे 3000 रुपयाची रक्कम तुमच्याकडे वसूल केली जाईल. आणि त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा आहे मुद्दा का निश्चित केलेल्या जिल्ह्यात म्हणजे निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्याच्या संख्येपैकी 30% महिला असतील, तर म्हणजे 30%च्या वरती. आता जर समजा एखाद्या वेळेस समजा 100 लोकांनी अर्ज केला तर त्यातल्या 30 ह्या लेडीज असल्या पाहिजे आणि बाकीचे हे मग बाकीची पुरुष मंडळी असले तरी चालेल. आणि तेव्हा मित्रांनो बघा, हे एकंदरीत आता ही अशी महाराष्ट्रामध्ये आलेली आपली मुख्यमंत्री वयोश्री योजना जी आहे ती योजना आता मित्रांनो ती काय आहे आणि त्याचे काय फायदे आहेत त्याची माहिती आपण आजच्या भागामध्ये घेतलेली आहे. आणि तेव्हा मित्रांनो बघा, तर हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या जास्तीत जास्त घरच्यांपर्यंत पोहोचवा, नातेवाईकांपर्यंत पोहोचवा, मित्रमंडळीपर्यंत पोहोचवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.